तर आज आपण अगदी हलवाईसारखी टम्म फुगलेली कांद्याची खस्ता कचोरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. 40 कचोऱ्यांचं अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. तर मी सुद्धा माझ्या Aniversary साठी ह्या 40 कचोऱ्या बनवल्या होत्या, ज्या की अतिशय खुसखुशीत आणि छान मस्त अशा चटपटीत बनवून तयार झाल्या होत्या. तुम्ही सुद्धा याचा आवाज ऐकलाच असेल की ह्या कचोऱ्या किती मस्त अशा खुसखुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. आणखीन एक इथे कचोरी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा, आतमधून अतिशय पोकळ अशा ह्या बनवून तयार होतात. परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण या कचोरीसाठी लागणारा मस्त असा चटपटीत मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 चमचे बडीशेप घेतलेली आहे. त्याचबरोबर 3 चमचे इथे आपल्याला धने घ्यायचे आहेत आणि 3 चमचे इथे आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. संपूर्ण साहित्य इथे आपल्याला कच्चंच वापरायचे, भाजून वगैरे घ्यायचं नाही. त्यानंतर पोहे खायच्या चमच्यानेच अर्धा चमचा इथे आपल्याला लिंबू सत्व घ्यायचे. लिंबू सत्व नसेल तर इथे तुम्ही 2 चमचे आमचूर पावडर किंवा चाट मसाला सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर 1 चमचा हिंग घालायचा. हिंग नक्की घाला, हिंगाचा फ्लेवर यामध्ये खूप सुंदर येतो. त्याचबरोबर 2 चमचे इथे आपल्याला काळी मिरे घालायचे आहेत आणि एक 10 ते 12 लवंग घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला एक 10 ते 15 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्याचबरोबर 2 चमचे इथे मी लाल तिखट घातलेला आहे. हे चवीला सुद्धा लाल तिखट आहे. राजस्थानी कांद्याची कचोरी लाल रंगाची असते, यामध्ये लाल मिरचीच वापरली जाते, हिरवी मिरची वगैरे वापरली जात नाही. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर संपूर्ण साहित्याला अगदी परफेक्ट असे इथे आपल्याला 2 चमचे मीठ घालायचं आहे, परफेक्ट प्रमाण आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला, कुठलाही साठवणीतला गरम मसाला इथे तुम्ही वापरू शकता. आता हे संपूर्ण साहित्य मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरला हा मसाला मी छान असा वाटून घेतलेला आहे. खूप जास्त पावडर करायचा नाही, हलकंसं जाडसर ठेवायचं आहे. इथे आपला मसाला तयार झालेला आहे. त्याचबरोबर इथे पहा, इथे मी अर्धा किलो कांदे अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेले आहेत. इथे मी चॉपरमध्ये कापून घेतले, तुम्ही हाताने सुद्धा कापून घेऊ शकता. खूप जास्त बारीक करायचं नाही. त्याचबरोबर अर्धा किलो इथे मी बटाटे उकडून मॅश करून घेतलेत. आता आपण याची फोडणी तयार करून घेऊया. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे आपल्याला 50 ग्राम तेल घालायचंय. छोट्या वाटीने म्हणाल तर 1 वाटी तेल घालायचंय. तेल हलकंसं गरम झालं का वाटून घेतलेला तयार मसाला घालायचा आहे आणि हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, तेल खूप जास्त गरम करायचं नाही, हलकंसं गरम झालं का लगेचच यामध्ये हा संपूर्ण मसाला घालायचा आहे. मसाला घालून छान असं मिक्स करून घ्यायचंय. एक 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, हाय करायची नाही, नाहीतर मसाला हा करपू शकतो. तर इथे पहा, इथे मी 1 ते 2 मिनिटे हा मसाला छान असा भाजून घेतलेला आहे. मसाला भाजल्यानंतर छान असा खमंग वास यायला लागतो. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी बेसन पीठ. तर इथे मी कच्चंच बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे आता हे बेसन पीठ आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे कमी गॅसवरती छान असा खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचंय. तुमच्याकडे जर वेळ असेल तर आधीच बेसन भाजून घ्या, म्हणजे या स्टेजला तुम्हाला हे बेसन पीठ जास्त वेळ भाजण्याची गरज लागत नाही, मिक्स केलं का बरोबर होऊन जातं. तर इथे पहा, इथे मी बेसन पीठ सुद्धा एक 4 ते 5 मिनिटे छान असा खमंग वास येईपर्यंत परतून घेतलेला आहे. याचा छान असा खमंग वास यायला लागलाय. तर आता इथे आपला मसाला तयार आहे. आता यामध्ये आपल्याला जे कांदे आपण बारीक चिरून ठेवले होते ती संपूर्ण कांदे यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर अर्धा किलो जे आपण बटाटे उकडून मॅश करून घेतले होते ते सुद्धा यामध्येच घालायचे आहे. तर सुरुवातीला आपण कांदा छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये बटाटे सुद्धा घालून मिक्स करून घेतले. तिथे माझा थोडासा व्हिडिओ स्किप झाला, पण यामध्ये इथे मी काहीच घातलेलं नाहीये, फक्त कांदा आणि बटाटा घालून छान असं मिक्स करून घेतलं. तर इथे पहा, इथे आपला कांदा आणि बटाटा सुद्धा घालून छान असं मिक्स करून झालेला आहे. तर इथे आपला कचोरीसाठी लागणारा कांद्याचा मसाला बनवून तयार आहे. आता हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि हा मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. तर इथे पहा, इथे मी कचोरीचं पीठ मळण्यासाठी 1.25 किलो मैदा घेतलेला आहे. 1 किलो आणि वरती 250 ग्राम असा हा मैदा आहे. मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा ओवा घालायचा आहे. ओवामुळे कचोरीचा स्वाद खूप सुंदर लागतो. त्याचबरोबर 2 चमचे यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, ह्यापेक्षा जास्त मीठ घालू नका. आता ओवा आणि मीठ छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 कप तेल घालायचं आहे.
तर
इथे तुम्ही म्हणाल एवढं सगळं तेल, तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे, एवढंच आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. यापेक्षा कमी तेल घालाल तर तुमची कचोरी खस्ता होणार नाही, खुसखुशीत होणार नाही. 1 कप म्हणजेच पाव किलो इथे आपल्याला तेल घालायचंच आहे.
आहे.
आणि तेल इथे आपल्याला कच्चंच वापरायचं आहे, गरम करून वगैरे अजिबात घालायचं नाहीये. तेल आता आपण या सगळ्या पिठाला छान असं चोळून घेऊया, म्हणजे हे तेल पिठाच्या अगदी कणाकणापर्यंत पोहोचल्या जाते, लागल्या जाते आणि सर्व बाजूनी अतिशय खुसखुशीत अशी ही कचोरी बनवून तयार होते. अशा पद्धतीने मूठ बांधून पाहायची, मूठ बांधू लागली की समजायचे इथे आपलं तेलाचा मोहन अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून एकदम सॉफ्ट मऊसूद असं इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. घट्ट पीठ अजिबात मळायचं नाही. तुम्ही जर पीठ घट्ट मळलात तर कचोरी तेलामध्ये गेल्यानंतर फुटू शकते आणि अगदी तेलकट अशी बनवून तयार होते. बरेच जण म्हणतात की कचोरी बनवायची आहे तर घट्ट पीठ मळूया म्हणजे खुसखुशीत बनवून तयार होते, तर असं अजिबात नाहीये. पीठ इथे आपल्याला अतिशय सॉफ्ट, जसं आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेतो अगदी तसंच अतिशय मऊसूद असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं सॉफ्ट पीठ मळून घेतलंय. पीठ मळून झाल्यानंतर एक 7 ते 8 मिनिटे अशाच पद्धतीने आपल्याला छान असं मळून मऊ करून घ्यायचंय, म्हणजे कचोरी अगदी छान खुसखुशीत बनून तयार होते आणि अजिबात तेलामध्ये घेतल्यानंतर फुटत वगैरे नाहीये. पीठ मळून झाल्यानंतर आता काय करायचं, हे पीठ जे आहे ते 4 ते 5 वेळा आपल्याला अशा पद्धतीने वरून असं आपटायचं आहे. अशा पद्धतीने जोराजोराने हे पीठ आपटून घेतलं ना अतिशय खुसखुशीत कचोरी बनवून तयार होते.
आणि अगदी छान असं सॉफ्ट असं पीठ मळलं सुद्धा जातं. तर इथे पहा, इथे मी 5 ते 6 वेळा याला छान असं आपटून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता हे पीठ अजिबात हाताला चिटकत वगैरे नाहीये. अगदी परफेक्ट असं इथे आपल्या कचोरीसाठी लागणारं पीठ मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण जास्त वेळ नाही, फक्त 15 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे मी तुम्हाला एक अंदाज सांगते, या पातेल्याने एक पातेल्याबरोबर असं इथे मला पाणी लागलेलं आहे. तर इथे पहा, इथे मी एक 10 मिनिटे हे पीठ मळून छान असं भिजत ठेवलं होतं आणि भिजत ठेवल्यानंतर आता एक थोडंसं आपण मळून घेऊया. खूप जास्त मळायची गरज नाही, अगदी थोडंसं मळून घेऊया. आणि इथे आपला पहा मसालासुद्धा छान असा थंड झालेला आहे. मसाला थंड झाल्यानंतर ह्याचे आपल्याला लिंबा एवढाले गोळे तयार करून घ्यायचे आहेत. कचोरीमध्ये स्टफिंगसुद्धा छान असं भरभरून भरलं का कचोरी खायलासुद्धा खूप सुंदर लागते, पण तुम्हाला जसं हवं तसं त्यामध्ये तुम्ही हे सारण भरू शकता. तर इथे पहा, इथे मी साधारण लिंबा एवढाले याचे गोळे तयार करून घेत आहे. अशाच पद्धतीने एक 5 ते 6 गोळे तयार करून घेते आणि कचोरी कशी स्टफ करायची ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर इथे पहा, इथे मी ह्या सारणाचे एक 4 ते 5 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता जेवढा आपण गोळा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा थोडा साईजने मोठा असा हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि जसा आपण पारी करतो ना तशा पद्धतीने ही हातावरच अशा पद्धतीने पारी तयार करायची आहे. लाटून वगैरे इथे आपल्याला घ्यायचं नाही, हातानेच अशा पद्धतीने याची पारी तयार करून घ्यायचंय. जसं आपण पुरणपोळीसाठी उंडा भरतो ना अगदी त्याच पद्धतीने उंडा भरायचा आहे. वरती असं छान असं एका जागी चिटकून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवलेल्याप्रमाणे अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे मध्यभागी दाबलं ना हे अगदी छान असं चिटकून बसतं आणि तेलामध्ये कचोरी गेल्यानंतर अजिबात याचं तोंड वगैरे खुलत नाहीये. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या कचोऱ्यासुद्धा तयार करून घेऊया. तुम्ही पाहिलं ना आपल्याला इथे ही कचोरी लाटायची वगैरे अजिबात गरज लागत नाही. छोटासा उंडा घ्यायचा, परत एकदा मी तुम्हाला सांगते, अशा पद्धतीने हातावरती पारी तयार करून घ्यायचे. मध्यभागी थोडंसं जाड ठेवायचं आणि बाजूने थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या बनवलेला स्टफिंगचा गोळा ठेवायचा आहे. मध्यभागी अंगठ्याच्या साहाय्याने त्याला दाबायचं आहे आणि बाजूने पीठ वरती करायचं आहे. अशा पद्धतीने एका जागी करून एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं आहे आणि मध्यभागी अशा पद्धतीने हाताने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित अशी ही कचोरी चिटकली जाते, अजिबात फुटत वगैरे नाहीये. तर इतर कचोरी तुम्ही हलकीशी लाटून सुद्धा घेऊ शकता, पण कांद्याची कचोरी तुम्ही लाटायला गेलात ना त्याचं सारण थोडंसं ओलसर असतं आणि लाटायला गेलात तर ते लगेचच बाहेर पडतं आणि कचोरीचं सारण जे आहे ते फुटून बाहेर येतं. त्यासाठी याला लाटून वगैरे अजिबात घ्यायचं नाही, हातावरतीच जसं आपण पुरणपोळीसाठी उंडा भरतो ना अगदी त्याच पद्धतीने हा उंडा इथे आपल्याला तयार करायचा आहे आणि त्यानंतर हाताच्या पाठीमागच्या साहाय्याने अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे आणि हलकंसं प्रेस करून याला मोठं करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इथे मी अशाच पद्धतीने बाकीच्या कचोऱ्यासुद्धा तयार करून घेते. व्हिडिओ दाखवलेल्याप्रमाणे अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्या कचोऱ्या तयार करून घेऊ शकता. तर इथे मी 4 ते 5 कचोऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या कचोऱ्या तळायच्या कशा ते सुद्धा पाहून घेऊया.
कचोरी तळण्यासाठी सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आणि तेल अतिशय हलकं गरम असायला हवं, अजिबात जास्त गरम असायला नको, नाहीतर कचोरी बाहेरून तर त्याला रंग येतो आणि आतून कच्चीच राहते आणि तळल्यानंतर ती मऊ पडते आणि खूप जास्त तेलकट होते. तर इथे पहा, इथे मी एक एक करून एक 4 ते 5 कचोऱ्या या तेलामध्ये सोडलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता यावरती हलकेसे बुडबुडे यायला लागलेत. अशाच पद्धतीने हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचंय, खूप जास्त गरम करून घ्यायचं नाहीये. तर एका वेळी जेवढ्या कचोऱ्यात कढईमध्ये बसतील तेवढ्याच कचोऱ्या घालायच्या आहेत, खूप जास्त गर्दी करायची नाही, नाहीतर कचोरी फुटू सुद्धा शकते. तिथे पहा, इथे मी या कढईमध्ये 5 कचोऱ्या बसल्या होत्या, त्यासाठी इथे मी 5 कचोऱ्या घातलेल्या आहेत. हळूहळू करून ह्या अशाच पद्धतीने तेलावरती तरंगायला लागतात, तेव्हाच आपल्याला ह्याची बाजू पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला कुठेच मोठी करायची नाही. एक 10 ते 12 मिनिटे झाल्यानंतर याला हलकासा सोनेरी रंग यायला लागल्यानंतर किंवा कचोरी हलकीशी फुलायला लागली की तेव्हाच आपल्याला इथे गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि छान असा डार्क रंग येईपर्यंत आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्या संपूर्ण कचोऱ्या छान अशा तेलावरती तरंगायला लागलेल्या आहेत. याची मी बाजू पलटी केलेली आहे आणि चमच्याने अशा पद्धतीने वरच्या बाजूने तेल अशा पद्धतीने स्प्रेड करायचं आहे, म्हणजे कचोरी अगदी छान अशी फुलून तयार होते. तर इथे पहा, इथे आपल्या कचोऱ्या ज्या आहेत ते छान अशा टम्म फुलायला लागलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आता इथे मी गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केलेली आहे आणि आता याला आपल्याला छान असं डार्क रंग येईपर्यंत आणि छान खुसखुशीत अशा ह्या कचोऱ्या होईपर्यंत तळून घ्यायचंय. तर एक 10 ते 12 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ह्या कचोऱ्या मस्त अशा डार्क झालेल्या आहेत, त्याला अगदी सुंदर असा रंग आलेला आहे. असा हा डार्क रंग आला की समजायचं इथे आपल्या कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या कचोऱ्या आपण तेलातून बाहेर काढून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. आता ह्या कचोऱ्या आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या कचोऱ्या सुद्धा आपण तयार करून घेऊया. तर आता इथे तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते. सुरुवातीला आपण एक बॅच कचोरीची तळून घेतल्यानंतर दुसरी बॅच तळत असताना गॅस बंद करायचा, तेल थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मगच त्यामध्ये बाकीच्या कचोऱ्या घालून छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर गरम गरम तेलामध्येच कचोरी घातली तर लगेचच ते फुलून येते, त्याला रंगसुद्धा छान येतो, पण कचोरी ही कच्चीच राहते, मऊ पडते आणि तेलकट होते. तर ह्या पद्धतीने मी बाकीच्या कचोऱ्यासुद्धा तळून घेते. आणि इथे पहा, इथे आपली कचोरीची दुसरी बॅच सुद्धा तळून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्या कचोऱ्या सुद्धा किती छान अशा टम्म फुललेल्या आहेत, मस्त अशा क्रिस्पी बनून तयार झालेल्या आहेत. ह्या सुद्धा आपण तेलातून काढून घेऊया आणि इथे आपल्या संपूर्ण कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण कचोऱ्या अगदी एकसारख्या रंगावरती तळून झालेल्या आहेत, रंग अगदी एकसारखा आलेला आहे आणि संपूर्ण कचोरी तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशा टम्म फुललेल्या आहेत आणि मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. तर अतिशय खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणाऱ्या मस्त अशा टम्म फुगलेल्या ह्या 40 कचोऱ्या तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. एवढ्या सगळ्या बनवायच्या नसतील तर कमी प्रमाणात बनवा, त्याचं प्रमाण सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते. Aniversary असेल, मुलांची बर्थडे पार्टी असेल किंवा किटी पार्टी असेल तुम्हाला जर परफेक्ट कांद्याची कचोरीची रेसिपी हवी असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आतून एकदम पोकळ टम्म फुगलेली खुसखुशीत अशी ही कांद्याची कचोरी खायला खूप सुंदर लागते. तुम्ही सुद्धा एखाद्या पार्टीला ही कचोरी नक्की ट्राय करून पहा. परफेक्ट 1 किलो मैद्यापासून किंवा 1 किलो सारणापासून अशी ही कचोरी बनवून तयार केलेली आहे. परफेक्ट 40 कचोऱ्या बनवून तयार होतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.